रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नेते राजूभाई साबळे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पार्टी ऑफ महाराष्ट्राच्या वतीनं या देशामध्ये, राज्यामध्ये जे काही प्रकार घडत आहेत याला प्रत्युत्तर देण्यासाठी, याला आळा घालण्यासाठी आता खऱ्या अर्थानं आमच्या संघटनेच्या वतीनं अत्यंत महत्त्वाचे मुद्दे घेऊन आम्ही आता रोडवर येण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. यामध्ये आमचे जहीरभाई यांनी असंख्य कार्यकर्ते घेऊन एक मोठा कार्यक्रम घेण्याचा त्यांनी आता प्रयत्न केलेला आहे, आम्हाला शब्द दिलेला आहे आणि म्हणून असा कार्यकर्ता पक्षामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. पक्षामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं ज्या काही अडीअडचणी आहेत, ज्यामध्ये समस्या आहेत, ज्या ज्या भागामध्ये कार्यकर्ता राहतो त्या ठिकाणी अनेक अडचणी येत असतात, त्या अडचणी दूर करण्याचं काम आमच्या पक्षाच्या वतीनं आता चालू झालेलं आहे. जवळच महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत. या निवडणुका आपल्याला कशा लढवायच्या आणि कशा पद्धतीनं आमच्या पक्षाच्या वतीनं उमेदवार उभे करायचे हाही आमचा पक्षाच्या वतीनं आमचा प्रयत्न चालू आहे. त्याचप्रमाणे या देशामध्ये, या राज्यामध्ये ज्या काही अनेक गोष्टी घडत आहेत ह्या गोष्टी घडू नये यासाठी आम्ही पक्षाच्या वतीनं जे काही अधिकारी असतील, मंत्रालयापासून ते जिल्ह्यापर्यंत जे काही अधिकारी बसलेले आहेत या अधिकाऱ्यांना आम्ही सांगणार आहोत की ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार चालू आहेत याला आळा घालण्याचं काम तुम्ही करावं, नसता आम्हाला पक्षाच्या वतीनं रोडवर उतरून आम्हाला प्रत्युत्तर देण्याचं काम आम्हाला करावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही पक्षाच्या वतीनं करत आहोत. उस्मानपुरा परिसरामध्ये वेगळाच प्रकार घडलेला आहे. हे प्रकार घडू नयेत यासाठी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं खूप मोठा प्रयत्न करून हे बंद करण्याचं काम आम्ही करणार आहोत. तेव्हा या ठिकाणी मी आव्हान करून मी थांबत आहे. जय भीम.
त्यामुळं मी आज प्रवेश केलेला आहे आणि पार्टीला खूप सपोर्ट करणार आहे. पार्टी पुढंपर्यंत माझं काम आहे. आता मी नवीन जॉईन झालेलं आहे, आता एवढं तर काय मला माहीत नाही. तर पहिल्यांदा राजनीतीमध्ये सगळं कसं काम करायचं, काय करायचं, हे भाऊ हर्षदभाई हे सगळे यांच्याकडून शिकून पुढं पार्टीला कसं पुढं घेऊन चालायचं हे पूर्ण.
भाऊ नेते यांच्यासोबत राहून तुम्ही.